जय महाराष्ट्र मित्रांनो. आज अ, परशाला इकडं माळावरती आणलं आम्ही. ते काय आहे, परशा जेव्हा पळतो ना त्याच्या पायाला पाठीमागं लागतं. लय दिवस झाला आम्ही बघत होतो छकडी लागते का काय लागतं, पण काय भेटत नव्हतं. बघा ह्या पायाला इथं खाली लागतं, पण ते कालच्याला दिसलं आम्हाला जी पाठीमागची उंदीर नक्की आहे ती प- पळता पळता ती पाठीमागं लागते बैलाच्या आतमध्ये आहे गेलेली बा, बघू शकता तुम्ही. म्हणून आणलं इकडं बैलाला आणले, ती नक्की कापायला आणले, नक्कीवाले येतोय म्हणून साफसफाई करतो इथली. इथं पारशाला हे करायचं, पाडायचंय थोड्याच वेळात येईन इथं नक्कीवाला, तेव्हा पारशाला पाडन.
वर ठेव रे, असे काचा काढ का?
तुटलेली आहे का तुमची गाडी? ती द्या माझ्या पाठवून.
त्याला सकाळी म्हणलो आपण गाडा घ्यायला पाहिजे.
एक काम करू, तुम्ही ती गाडी त्यांनी बनवून बिनून ठेवली गायला टाकायचा.
ही पण थोडी काढायला पाहिजे होती रे या साईडची.
उद्या कोणी येणार असेल तर उद्या बीबीडीओ लक्ष देतो. तुम्ही येणार असेल ना
हे अलगद घे, बैल घे.
करा दोघं जण. सुंदर भाऊ फक्त शेंगडाला तुम्हाला म्हणलं होतं, शेंब्या टाका त्याला.
गण्याच्या घरात कार्यक्रम केला त्यांनी.
मोठ्यावर त्याला आता काय करायचं, ॲक्सिलेटर वायर घ्यायची, काना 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 कापायची, शेंब्या बसत्या करायच्या.
हा कासरा मला लागेल.
कडे पडू द्या.
काय बघतो, पुढचा पाय, पुढचा पाय, पुढचा पाय.
शेपूट धरा. काय लान काय लान शेपूट धरा.
एवढं काय नाही
तेवढी नाही अजून जाऊ दे वाटलं
नाही नाही संपलं.
नाही ना, मग रक्त लागलं संपलं ना, तेवढी कॅपॅसिटी संपली त्याची.
रक्त निघत. खालून काही नका करू फक्त,
खालून काहीच नाही होणार,
नाही नाही खालून काही करायला लागत नाही
खालून काहीच करू नका, बैलाला उद्या पळायचे.
करण्याजोगाच राहिलं नाही त्याला काय करणार.
त्याला. खालून करता काय, फक्त हे कल बिल सरळ करणे.
ते ना सरळ करून घ्या, लेवल करून घ्या बस, काय नाही.
हा
काय नाही काय नाही काय नाही, उद्या बरोबर. पहिले मागचा कार्यक्रम करा.
मागचा
हा ते पहिले दुखणं ते काढा.
ते बी काढतो.
गपरे
ओढून ओढून जरा ओढून.
सक्षमच्या वासराचे करायचे, सक्षम करायचं का?
सोमनाथने मांगशी उगेच केले, आता करून घेतले असते. तुझ्या मांगशी उगेच काढले, आता नसते का काढून घेतले.
आता वाईज
मेन कटर बारीक
मग पटापट झाले असते, तू मोठ्यात पंधरा
तुमच्याकून काही लागत नाही हो, त्याच्याकूनच लागत आहे. त्याला तुम्ही कुठं लक्ष घालणार,
नाही नाही तसं नाही ना, पण म्हणून आपण सेफ करायचं जरा, बाकी काय नाही. त्याला सेफ करायचं काम आपलं आहे ना.
म्हणूनच ते येड्याने करतो ना. त्याला माहिती आहे आपल्याला काय झालं की त्यांना करमत नाही. मोकळी नाही अजून, त्याचं कामच चाललंय.
तर का आहे का नाही
हम्म आता त्याला परत पोळ्याच्या टायमाला
डायरेक्ट.
तुम्ही काय फोन करत नाही, मालक करते.
आहे ना आमच्याकडे नंबर आहे, आहे ना आमच्याकडे.
हा
मी म्हणलो कारखाना संपलाय म्हणलो.
काय गप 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 रे बाळा.
बापरे.
खाली लावायचे असते.
ए तुम्ही ते गर्दी
ए ते पेट्रोल होत रे त्याच्यावरती.
नको म्हणले ते.
लोक पेट्रोल नाही होत नाही होत.
डिझेल आणायचं पण पेट्रोल नाही.
डिझेल होतं आपल्या टँक टँकर.
गप रे. जेवढं निघतील तेवढं.
ए लवकर भाऊ, झटका मार.
झालं
बैल जाम हे झाला, खोकलेगत झाला बैल.
झालं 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 शून्य झालं झालं. नाही ते श्वास कोंडीत आहे ना.
हा, श्वास कोण देतो म्हणून तो म्हणलो.
सोड चल. वगैरे नको काय नका काय नका घाबरू.
ए
रशी पहिले खुल्ली करा पोटाची, टोटल बाहेर काढायची. तुम्ही सरळ बसा, नाही तर मी देईन झटक्यान पाय सोडून पटकन कंबर मोकळं होईल. ठाट बसा. पलीकडे
हा, नको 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 सर, थांब तुझा लाड कर.
झाल्या बैलाच्या पा उंदीर नखे काढून झाली, पत्र्या पण मारल्या
बैल लागला की
बैलाला. पत्र्या मारून झाल्या, पण बैलांले ताकद लावली. त्या एका पायावरती लोड आला बैलाचा जरा, म्हणून लावून ठेव बैल जरा एका पायामध्ये.
हा म्हणतो बैल चालणार नाही पाहिजे शांत.
एक काम कर शंभू,
शिळ्याने.
पाटील
मध्ये बॉल काढ आणि मार. घे घे घे. बस अ- आधी पैसा नाही देगा मी पैसा नाही देगा. इथं पैसा आला काढा आहे. घे ना डिझेल. हे काय हे बघ, दे इकडे.
बीर बीर.
धर या बघ स्क्रूड्रायव्हर. हा खेकडा झाला का मला व्हिडिओ शूटिंग पाठव.
लगेच त्याकडं आताच घ्याकडे अर्धा.
आत्ताच बैलाच्या पायावर डिझेल टाकलंय. शंभू आलकोच बनवते,
बाबा असं कर.
रशीचा आलकोच बनवते शंभू. शंभू होईन का आजच्याला?
बाबा असं कर.
शंभू आजच्याला होईन का?
नाही अटकायची.
शंभूचं पूर्ण लक्ष तिथे.
पुढं सर मागं लोटशील नाही तू.
हे बघ किती
इकडे ये ये इकडे ये ये चल ये चल
बघा पारशा,
ये चल इकडे ये.
भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये.